नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 1 Jan 2025 आजीबाबाचं दर्शन घेऊ. मुलंही आजीबाबाचं दर्शन घेतील. त्यानंतर आपला आजचा प्लॅनिंग आहे रेणुका माता मंदिर चांदवड या ठिकाणी दर्शनाला जाऊयात. छत्रपतींना मानाचा मुजरा करून आपण घरून निघालो आणि रेणुका माता मंदिराकडे पोचतो आहोत. तर आता मंदिरामध्ये आपण पोचलो, पूजेचं साहित्य घेऊया, मातेचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर मग थोडंसं त्या परिसरामध्ये बसू. दुकानावर आलेलो आहोत आपण, जवळपास 11 वाजलेले आहेत. पूर्वा दिदी आणि तिची मैत्रीण चालली आता क्लासला. त्यानंतर आपण जेवण करण्यासाठी घरी आलो. बाबांचे थोडे नखं वाढलेले आहेत, त्यांचे नखं काढून देऊ. पुन्हा संध्याकाळी दुकानावर बसलो होतो. मग गणेश मेडिकलमध्ये गेलो. बाबांचा थोडासा बाजार करायचा होता. व्हिडिओमध्ये तुम्ही तो बाजार बघा पुढे.
उंच आणलं.
सकाळी आपण देवीला गेलो होतो का, तिथे एक जोडी होती गणेश भोसले मेडिकलवाला. मग त्यांच्याकडे आम्ही गेलो. म्हटलं असं असं बाबांचा गोळ्या तिकडून घेत राहतो ना. मग त्यांनी ठीक आहे तुम्हाला वॉकर देतो, मस्त एक खुर्ची देतो बाबांना टॉयलेटसाठी. आणि काठी कुठे गेली का मावडी दाखव का. हे बाई काठी गणेश मेडिकलकडून आलेल्या आहे बाबांच्या 3 वस्तू. बरं आहे का आता चालाल ना मस्त? हे बा नात तुम्हाला चालून दाखवते पहा. ती छोटी मोठी पण करता येते हा बाई, तिची हाईट हां त्याची पण ॲडजस्ट
हे अजून थोडंसं मोठं होईल.
हेच अगोदर ट्राय करून बघताय.
हां ते पण ॲडजस्ट करता येतं छोटं मोठं. तसा बाबांचा बाजार आज झालेला आहे.
हे सरळ बोट केलं.
धन्यवाद गणेश मेडिकल.
हात नीट ठेवतो तो. सटकून जाईल ना हात मग.
हा, बोट बोट सरळ कर म्हणत.
त्यांना त्यांना हात द्या ताकद याच्यावर. मग तुम्ही नका लावू जास्त ताकद. ताकद द्या बाबा याच्यावर.
त्यांना आता
हा,
या पायाचा
भरपूर उभं राहता यायला लागलेले.
तो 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 पाय सरळ कर थोडासा.
पायांना आणि हा.
टेकवतोय मी पाय.
सकाळी स्वतः म्हणत होते ना वॉकर घेऊन ये.
इकडं असं इकडे.
ऑर्डर दिली होती लेकाला, लेक लगेच संध्याकाळी हजर.
सोडा बरं. हळूहळू हात मागे घ्या आजी थोडं.
आता पुढं चालायचं कसं काय, हे नुसतं उभं राहायचं का?
एक बरं.
बरोबर करेल.
बरोबर मी स्वतः करीन, तू काय टेन्शन घेऊ नको, नाताला सांगू राहिले बाबा. हा पाहिलं की कॉन्फिडन्स आहे आमच्या बाबांना अजून सुद्धा, फुल कॉन्फिडन्स.
बरं बरं.
उभेच राहिले बा धरून.
हा उभे तर राहिला.
मा उभी राहिले म्हणजे काही.
हे घाला बरा.
तर असा हात घालून घ्यायचा, असं असं धरायचं, इथं असं धरलं.
झालं तुम्हाला नाही का नवीन कपडे घालून आले का घेऊन आल्यावर कसं घालून बघायचं हे होतं, तर आता हे पण वस्तू ट्राय करून बघा सर्व.
हा.
अण्णा बाबा कसे पकडतात तसं पकडा ते.
असं असं तिरपा हात करा ना.
हा, अण्णा बाबाकडे अशीच काठी ना.
हा, ते काठी घेऊनच फिरते ना.
हो बरोबर, त्यांचं लक्षात नाही.
नसेल तर मग हे फिरून घे गोल.
तेव्हा ते मोजा काढा त्यांचा 2 मिनिट. ते हात नीट नाही टाकतायत त्यांना, असं टाका. हां, टाका आता. हे हे असं झालं. जाऊ दे हळूहळू हळूहळू जाऊ दे काय.
हा, असं नाही, असं करा ना हात ते. असं, हा.
हां, जाऊ दे.
असं करा.
हा, असं फिरवा ना तो, जाऊ द्या मध्ये.
मध्ये मुटका रे वळण ते.
टाका, ठेवा आता असं. हां, आता याला पकडा. सोडा आजी एक मिनिट.
हा.
खोला याला असं. हां, पकडा हा याला, पकडा पक्का याला.
हा, तो अंगठा तिकडून टाक असं.
पकडलं. हां, थांबा आता.
डॉक्टर प्रतीक, डॉक्टर डॉक्टर प्रतीक.
हा, हे डॉक्टर्स करावं वाटतं, कारण लई पेशंटची काळजी घेता होय.
हां.
मग डॉक्टर होईल ना तो, हुशार पोरगा आहे लई, पण लक्ष घालत नाही.
ठेवा आता.
किती प्रॉपर त्यांनी बाबांना पहिल्यापासूनच सपोर्ट केलाय.
हळू असं करा. हां हां,
हा,
हां, द्या.
असं असं चालेल.
परफेक्ट.
करा काठी अशी वर द्या त्याचा सपाटा.
<laughs> जास्त आवाज करतो का? मला शिकवतो.
तिला बघा, तिथं लाईट आहे.
मस्त आहे, छान छान. किती पाय हलवत आहे.
काठी कावर हातात ठेवलेली बाबांनी दादा?
आजीनी बाबावर ती ओरडली का आजी, उठा बाबा, नाही काठी मारतील.
मी एवढी ओरडतं का रे?
काठी वरती करता येते पाहता, त्या हातात ताकद आहे का? अरे वा, हा, बस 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 बस.
टाकतील का मग?
मग ताकद येते हातामध्ये, पण ते फक्त असं वळून जातोय बस.
स्टंट करायची अशी.
हो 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 हो.
हा, ते वळल्यामुळे मग त्यांना थोडा प्रॉब्लेम येतोय.
ती जरा जास्तच उंच झाली, तिला छोटी करावं लागेल.
तो अभी ठीक करके देतो, अभी ठीक.
त्याच्यामुळं बसमध्ये कुठे एकटं बिकटं पाठवलं ना तर मग जीव लागायचा.
हम्म.
मागे पाठवलं होतं चांदवडला बघ एकदा, मग असं हात अडकून राहिला ना.
एवढी करू करू एवढी ठीक आहे. जास्त छोटी झाली तेवढी नाही होणार. हा, एवढी होईल एवढी.
अरे त्यांचा अर्धाच भाग येईल ना मग.
बरोबर बरोबर, राईट राईट.
नाही, ये बाई, एवढी होऊ शकते, याच्यापेक्षा छोटी नाही होणार.
ओके, हा ती साईजच असेल.
हा, मग ओके, वाचून दाखवा त्याला.
काठी म्हणून दाखवतात ते.
करा एकदा अजून.
हा, थोडा आधार घ्यावा तो केला का.
सुनेने विचारलं की बाबा तुम्हाला बाजू बदलता येते का? बाबा तिला करून दाखवता येत लगेच.
हम्म.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, वा वा.
हम्म. नाही.
बाबा बोला तुम्ही, bat ball, cricket, batting, bowling.
Bat ball, cricket, batting, Bowling.
अरे वा.
रोहित शर्मा, रोहित शर्मा.
Rohit Sharma,
एवढा अवघड शब्द येतो त्यांना.
वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान छान बाबा, टकाटक.
विराट कोहली, Sachin Tendulkar.
Virat Kohli, Sachin Tendulkar, MS Dhoni.
MS Dhoni. याच
एक शब्द चुकत नाही पण.
वा वा वा, खूप छान, खूप छान.
आत्ता जेवण झालं मित्रांनो. 2 लिटर दूध आणलं होतं आणि त्या दुधाला एक वारसदार आलेला आहे. बघ या इकडे इकडं. अरे बऱ्या नवीन आहे जरा, त्याला सवय नाही आहे. तर त्याला आपण आता आपल्या माऊच्या प्लेटमध्ये. चाल इकडे. ए बाळ्या, अरे घाबरू नको. चल आजा शेरू, आजा. चलो पिओ, घाबरू नको, तुला बी सवय लागल. ये. हे जाऊ नको पता काळा. हे बाय बघ, कालू बाय कालू.
अरे.
Black panther.
घाबरत.
किती फाटती बाय त्याची.
सवय नाही त्याला, ते पळून राहील.
धर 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 धर. अरे.
गेलं का हो?
नहीं नहीं, अपने शूटिंग के चक्कर में उसके लाले पड़े हैं. घे रे भाऊ, घे, एकांतात घे रे दादा, घे रे दादा, घे. येईल येईल, चल येईल.
दूध दूध पी, दूध.
काल रात्री जे चिकनचे पीस होते का, ते सुद्धा ह्याच साहेबांनी खाल्ले होते. तो भिंतीच्या कोपऱ्यावरून पाहतोय, त्याला वाटतं मला काय करता का काय. मी इथे मोबाईल ठेवून आणि निघून जातो. तू पिऊन घे, मग मी मोबाईल घ्यायला येईल.
आपली कशी प्लेट दाखव.
हां, आपली तिला सवय झाली ना ती आता तिचे 4-5 परत मग होऊन गेले, ती आता पक्की झाली आता.
परफेक्ट प्लेट दाखवती इथं, प्लेट आहे इथं.
मग आणि खाऊन झाल्या तिला राग येतो, ती फेकून पण देते. लयच काले आहे
नाही, दूध कुठं ठेवलंय?
तिकडं तुळशीपाशी.
हे इथं.
खरं. अरे भाऊ, तुझं तिकडे ठेवलं ना दादा.
इथे लवकर जाऊ.
त्या काय तिथे ठेवले ना प्लेट रे बाबा. असं काय करतो रे तू? हे बाय इथे, हे बाय, हे बाय.
मला असं वाटतं हाच आपल्या मांजरीचा.
हां.
नाही.
रोमांच सर्वांगी गेलो मी भावनी. प्रीतीच झुळझुळ पाणी, ला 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 ला
ए, पूर्ण नाही पिलं.
चलो चेक.
तर चला मित्रांनो, तो बोक्या आपल्याला घाबरत होता, मग आपण इकडे प्लेट ठेवली आणि हा छोटा बोक्या आता आपल्यासोबत आहे.
पूर्ण नाही पिलं त्याने.
हां, थोडा मोठा घरचा आहे तो, किंवा तो घाबरलेला होता आणि त्यांनी हे काही पूर्ण पिलेलं नाही आहे. तर चला, जिकडे प्लेट होती तिकडे ठेवून देऊयात. आपल्या माऊसाठी प्लेट प्लेन करून ठेवली, साफ करून ठेवली आहे. याला बी सवय लागेल, हा पण येईल काही दिवसांनी. खतरनाक कलर आहे पण त्याचा, मस्त ब्लॅक.
भीती वाटते त्याला.
भीती वाटते, खरी गोष्ट आहे.
तुझे डोळे आणि ते रात्री आधारच आहे का त्याला?
तर आता आज जरा लेटच झालो आहे आपण. शेकोटीचा आणि आपला टाळमेळ बसता का नाही माहीत नाही. घरीच वाजले आपल्याला 9:45. दुधावर ताटली ठेवा. हे दूध प्यायची खूप इच्छा असते, पण याच्याने होते सर्दी. ओके,
मग मग किती का आता ये बाई, आता माझा डब्बा नाही का येलो कलरचा, तेवढा भरलाय फक्त.
ताट्यावर लावतात, खाली काढतात, ते किती त्रास.
आता त्याच्यातून 2 वेळा झाला नाही.
ते ठेवल्यावर लक्षात आलं, इथे ठेवायला पाहिजे.
जो हो गया सो हो गया, गाडी उलटी कर दी तूने.
शेकोटी पूर्ण संपेपर्यंत थांबायचं.
गाड्या उलट्या केल्या गाड्या.
एकाच महिन्यातले तो 14/9, मी 19/9.
सांग ना बाया.
नाही नाही, तो 14/9च आहे.
किती किती 2000 किती आहे तू? पता नहीं, मैं तो मैंने तो सिर्फ जन्म ले लिया.
सांग ना जन्मतारीख सांग ना.
आपल्याला काय करायचं रे, जन्म तारीख लक्षात ठेवून काय करायचं?
सांग रे.
बाळ में जाय.
मग बड्डे क्या मनवायस तुझा?
फक्त ते पहिले पहिले 2 तारीख लक्षात आहे ना.
ते पण नाही त्याला माहिती, ते मावशीच सांगितलं.
नाही नाही, गणपती.
आणि मग कसं म्हणतो बड्डेला मला सायकल घ्यायची आणि या बड्डेला मला ड्रेस घ्यायचा, तेवढं कशा आट तट टाकतो मग का रे?
7 ते
मग तुम्ही त्याला
पण 2 तारीख जानेवारीला बड्डे करायचा, 2 तारीख फेब्रुवारीला पण करायचा, 2 तारीख मार्चला पण करायचा,
हा हा, मग आता
मावशी तुम्ही त्याला म्हणायचं सायकल सायकल
12 महिने बड्डे करायचा.
आठवणच द्यायची नाही ना मग त्याचा बड्डे कधी
सायकल पाहिजे ना, तारीख सांगते बड्डेची.
गणपती त्याचा आपण चालू होता ना 14, मग गणपती बसायच्या वेळेसच
मग तुम्हाला माहीत नाही ते जन्मतारीख?
14/9/2014चा आहे तो.
त्यांना माहिती.
सांग रे किती? 14/9 म्हणजे कोणता डिसेंबर महिना का?
2च वर्षाच फरक आहे दोघांमध्ये,
किती 2000
14 डिसेंबर 2014 का?
पण हा लय लहान वाटतो मग.
पता नहीं.
1.5च वर्षाचे झाले.
पाहिजे
14
लहान वाटतो तो.
20.
ऑगस्ट.
अरे तू इतकेच विसरून गेला.
हाईट बीट.
अरे.
तर मित्रांनो, 1 जानेवारी 2025 आणि रात्रीचे वाजले जवळपास 11. आज शेकोटीजवळ खूप वेळ बसलो, कारण घरी येताना आपल्याला उशीर झाला होता. तर आजचा दिवस खूप छान होता. सकाळी सकाळी आपण रेणुका मातेचं दर्शन घेतलं, त्यानंतर थोड्या वेळ अगरबत्ती दुकानावर बसलो, दुपारी थोडी बाबांची सेवा केली, संध्याकाळी अगरबत्ती दुकान आणि मग संध्याकाळी रात्री त्यांचा वॉकर, काठी आणि त्यांची टॉयलेटची चेअर अशी खरेदी केली. जेवण वगैरे झालं आणि आपण आलो शेकोटी करायला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया असाच वर्षभर नवीन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.